नमस्कार मित्रांनो, आज 1 एप्रिल आहे. 1 एप्रिलला एप्रिल फूल, लोकांना मूर्ख बनवायचा दिवस आहे, म्हणून आजचा दिवस न निवडता अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिलचा दिवस निवडलेला आहे. या दिवशी लोकांना एप्रिल फूल बनवलं जाणार नाही आहे, तर लोकांना थंडा थंडा कूल कूल काहीतरी अंगाला लावावं असं वाटेल असे चटके डोनाल्ड ट्रम्प देणार आहेत. उद्याचा दिवस हा अमेरिकेचा खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिवस असणार आहे असं ते म्हणतायत, पण कोणालाही माहिती नाही की नेमकं काय होणार आहे. त्यांनी असं सूचित केलं आहे की जगातल्या बऱ्याच देशांविरुद्ध ते अमेरिकेविरुद्ध जेवढा आयात कर लावतात तेवढाच आयात कर अमेरिका त्यांच्याविरुद्ध लावणार आहे. याचाच अर्थ या देशांकडून केली जाणारी आयात अतिशय महाग बनवली जाणार आहे आणि हा भुर्दंड त्या देशांना सोसावा लागणार आहे. त्याच्यामुळे आजही भारतात स्टॉक मार्केट मोठ्या प्रमाणावर पडलं. उद्या परवा काय होईल सांगता येत नाही आहे आणि त्यामुळे सगळेजणं उद्याच्या संध्याकाळ, म्हणजे आपल्या दृष्टीने संध्याकाळ, अमेरिकेच्या दृष्टीने सकाळ, त्याच्याकडे डोळे लावून वाट बघत बसलेले आहेत. अमेरिकेत जानेवारी 20 रोजी सत्तांतर होतं आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प 20 जानेवारीला अमेरिकेचे अध्यक्ष झाले आणि त्याला आता फेब्रुवारी मार्च 2च महिने, म्हणजे जेमतेम 70 दिवस झालेले आहेत आणि या 70 दिवसात जग पूर्णपणे बदललेलं आहे आणि अमेरिकेच्या तलवारीचा वार कोणाकोणावर बसणार आहे हे आत्ता सांगणं कठीण असलं तरी एकूणच अमेरिकेच्या जर व्यापाराकडे बघितलं, अमेरिकेने अमेरिका करत असलेल्या आयातीकडे बघितलं तर याचा फटका शेजारी देशांना आणि मित्र देशांना जास्त बसणार आहे हे लक्षात घ्या. भारताकडनं अमेरिकेची आयात ही एकूण आयातीच्या अवघी 2.8%, 2.8 नगण्य आहे. तरी हा आकडा मोठा आहे आणि भारताशी पण तूट आहे ती जास्त आहे, पण एकूणच आयात खूप किरकोळ आहे. अमेरिका $100 आयात करत असेल तर त्यातले $16 आयात एकट्या मेक्सिकोकडनं आहे, $14ची आयात चीनकडनं आहे, $13ची आयात कॅनडाकडे, म्हणजे 16%, 14%, 13%.
म्हणजे जो 45% या तीन देशांकडनं आहेत, जर्मनी आणि जपान साधारणतः 5-5% आहेत, 50% या पाच देशातनं, 55% या पाच देशातनं आहेत. आणि मग बाकीचे देश आहेत त्याच्यात व्हिएतनाम, तायवान, दक्षिण कोरिया, इटली, थायलंड, स्वित्झर्लंड असे सगळे देश आहेत. पण भारताचा क्रमांक याच्यात सातवा, आठवा किंवा नववा असा काहीतरी असतो. साधारणतः 3 टक्क्यापेक्षा कमी आयात भारताकडनं आहे. पण भारत आणि अमेरिका यांच्यामधली जी तूट आहे ती मोठी आहे, कारण भारताच्या सेवा क्षेत्राचा निर्यात अमेरिकेला जास्त आहे आणि अमेरिका खास करून कृषी मालावर अमेरिकेच्या भारताने मोठ्या प्रमाणावर आयात शुल्क लावलेलं आहे. ज्या गोष्टी ज्याची किंमत फार नसते, म्हणजे एकूण व्हॉल्यूम फार नसतो, पण ज्या एक लोकांच्या दृष्टीने त्या भावनेचा भाग असतात. अमेरिकेतल्या हर्ली डेव्हिडसन मोटरसायकल प्रसिद्ध आहे, त्याच्याविरुद्ध भारताने कर लावला होता. आणि त्याच्यामुळे या गोष्टी डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनात कुठेतरी घर करून राहिलं की भारत पण खूप मोठ्या प्रमाणावर कर लावतो. पण जर उद्या या देशांविरुद्ध असा प्रकारचा कर लागला, संपूर्ण जगामध्ये उलथापालथ होणार आहे. स्टॉक मार्केट बुडणार तर आहेच, आपले किती पैसे जातील त्याचा विचार आज करून ठेवा. पण सांगता येत नाही ना, म्हणजे नाहीतर माणसं असती शहाणी असती तर शेअर विकून मोकळे झाले असते की थोडा वेळ बाहेर पडूया आणि मग नंतर गुंतवूया. पण डोनाल्ड ट्रम्प आहेत की आज निर्णय घेतात आणि उद्या वापस घेतात, आणि त्यामुळे उद्या काहीतरी निर्णय घ्यायचे, परवा वापस घ्यायचे आणि पुन्हा मार्केट आपण शेअर विकायचो आणि मार्केट टणकनवरती जायचं. आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मी काही भाकीत करणार नाही काय होणार आहे. पण ट्रम्प यांचं म्हणणं आहे की अमेरिकेच्या जीवावर अनेक देश श्रीमंत होत आहेत, अमेरिकेतल्या कामगारांना रोजगार नाही आहे. अमेरिकेत एका प्रकारे आपल्याकडे मुंबईत जशी गिरणगावची परिस्थिती झाली, एकेकाळी 2 लाख लोक फक्त वस्त्रोद्योगात काम करायचे, नंतर या भागात कपड्याचा उद्योग करणं महाग झालं म्हणून या सगळ्या टेक्स्टाईल मिल आहेत त्या गुजरातमध्ये गेल्या, महाराष्ट्रातल्या अन्य भागात गेल्या, तामिळनाडूमध्ये गेल्या, आणि हा जो सगळा गिरणी कामगार आहे तो बेकार झाला आणि त्याच्या जीवावर राजकीय लोकांनी त्याच टेक्स्टाईल मिलच्या जागी टोलेजंग इमारती बांधलेल्या आहेत. आज तिथेच पुन्हा हजारो लोक, कदाचित लाखो लोक काम करतात. आणि अशीच परिस्थिती अमेरिकेतही होऊ घातलेली होती. नाही म्हणायला डॉलरची किंमत वाढता वाढता वाढे, आता रुपयाच्या तुलनेत 85-86 रुपये, म्हणजे एका एका डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत आहे. पण जगातल्या एकूणच सगळ्या चलनांच्या बाबतीत डॉलर मजबूत होता. अमेरिका वाटेल तेवढे चलन छापू शकते, जेवढं चलन अमेरिका छापते तेवढे चलन इतर जण विकत घेतात आणि त्यामुळे अमेरिकेला खूप स्वस्तात फायनान्सिंग होतं. म्हणजे अमेरिकेच्या डोक्यावरचं कर्ज हे राक्षसी आकाराचं कर्ज झालेलं आहे आणि ते फेडायला अमेरिकेकडे, मला कल्पना नाही अमेरिका कशी फेडणार आहे. आणि त्यामुळे याच्यावर काहीतरी उपाय करायचा तर तो ऑपरेशनच करायला पाहिजे, नुसत्या गोळ्या औषधांनी याच्यावर काही होण्यासारखं नव्हतं. हा विचार ट्रम्प यांनी केला होता.
आणि म्हणून त्यांनी या सगळ्या चाकोरीच्या बाहेर जाऊन आयात कर वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता जे या आयात कराला विरोध करतात त्यांचं असं म्हणणं आहे की हा फक्त आयात निर्यात हा काही म्हणजे तू मला केळी दे मी तुला नारळ देतो अशी सोपी आता जगात काही व्यवस्था उरलेली नाही आहे. आज अशा गोष्टी आहेत की जेव्हा एखादी गाडी अमेरिकेला निर्यात केली जाते तेव्हा त्या गाडीतले काही पार्ट्स भारतात बनतात, काही चीनमध्ये बनतात, काही दक्षिण कोरियात बनतात, ते युरोपला जातात, युरोपहून ते गाडीचे पार्ट्स काही असेंबल करून मेक्सिकोला जातात, मेक्सिकोला ती गाडी पूर्ण फिनिशिंग होते आणि मग ती अमेरिकेला जाते. आणि त्यातल्या असे जर करवाढ अमेरिकेने केली तर ही जी सगळी पुरवठा साखळी आहे ती खंडित होईल आणि त्याच्यातनं घाटा आहे हा अमेरिकेच्या लोकांनाच सहन करावा लागेल, कारण त्यांच्यापर्यंत त्यांच्यावर शेवटी कंपन्या काही स्वतःच्या खिशातनं हा कर भरणार नाही आहेत, ते आपल्या उत्पादनांच्या किमती वाढवतील आणि शेवटी त्याची झळ अमेरिकेतल्या लोकांना बसणार आहे. कारण अमेरिकेतही सत्तांतर झालं ते महागाईमुळेच एका प्रकारे सत्तांतर झालं, कारण अमेरिकेत सगळ्या जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढले होते आणि त्याच्यात ही महागाई आली तर अमेरिकेतल्या लोकांचं कंबरडं मोडेल अशी भीती ते दाखवते. दुसरीकडे ते म्हणतायत आणि युरोपीय महासंघाने तर आज उर्सुला वांडरलिन यांनी तर एका प्रकारे ट्रम्प यांना आव्हानच दिलं की तुम्हाला कर लावायचं तर लावा, आम्ही युरोपीय देश, युरोपीय महासंघ एकत्र आहोत आणि आम्ही आता भारताबरोबर यावर्षी मुक्त व्यापार करार, प्रेफरन्शियल ट्रेड ॲग्रीमेंट करतोय. समरकंदमध्ये आमची बैठक आहे, मध्य आशियाबरोबर आम्ही त्याच्या वाटाघाटी सुरू आहेत आणि त्यामुळे अमेरिकेने जर करायचं असेल तर खुशाल करावं, आम्ही पण अमेरिकेला त्याच भाषेत उत्तर देऊ आणि युरोप एकत्र आहे, मजबूत आहे, आमची निगोशिएट करण्याची, बार्गेन करण्याची ताकद आमच्याकडे, आम्हाला अजूनही वाटाघाटी करण्यात इंटरेस्ट आहे, पण जर तुम्हाला वाटाघाटी करायच्या नसतील, नुसती करवाढ करायची असेल तर होऊन जाऊ द्या. आणि अशा प्रकारे भूमिका ही युरोपीय महासंघाने घेतलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं जे एक म्हणजे त्यांचं जे गट फिलिंग आहे, एक आतला आवाज असतो, माझ्या दृष्टीने तो बरोबर आहे. कारण हे कसं होत होतं, कागदावर अमेरिकेची श्रीमंती वाढते, अमेरिका एका प्रकारे अजूनही IT, artificial intelligence, robotics, biotechnology, सगळी जे कटिंग एज टेक्नॉलॉजी आहे त्याच्यात शेवटी अमेरिकेत सगळं संशोधन होत असल्यामुळे आणि त्यातलं उत्पादन आहे त्याची किंमत अमेरिका ठरवत असल्यामुळे आता जे आपण मायक्रोसॉफ्टचं विंडोज वापरतो किंवा आपण गुगलचं किंवा इतर कोणाचं AI वापरतो त्याच्यासाठी महिना 2000 रुपये द्यायचे. आता हे 2000 रुपये त्याची योग्य किंमत आहे का नाही? भारताच्या दृष्टीने खूप जास्त किंमत आहे, पण तुम्हाला जर स्पर्धेत राहायचं तर तुम्हाला या गोष्टी घ्याव्या लागतात. आणि त्यामुळे अमेरिका यात अमेरिकन कंपन्याची किंमत ठरत असल्यामुळे त्या श्रीमंत होतात, पण अमेरिकेतला जो सामान्य कामगार आहे, सामान्य माणूस आहे, त्याला आठवड्याचे खूप तास काम करावं लागतं. युरोपात अनेक ठिकाणी 32 तास, 34 तास काम करतात आठवड्यात फक्त. मध्ये एक सोमवार मंगळवार झाल्यावर बुधवारी पण सुट्टी असते किंवा अर्धा दिवस सुट्टी असते. अमेरिकेत त्या तुलनेने खूप काम करतात, सुट्ट्या नसतात, लोक कामच करत राहतात. काम केलं की पैसे मिळतात, पण ते मग ते पैसे मिळाले की कर्ज काढा, कर्ज काढल्यावर कर्जाचे हफ्ते द्या, याच्यातच अमेरिकन लोकांचं आयुष्य संपून जातं. आणि त्याच्या कुठेतरी याच्यातनं बाहेर काढायचं असेल तर अमेरिकेत पुन्हा मूलभूत उत्पादन आहे ते आणणं आवश्यक आहे. जोपर्यंत डॉलरची किंमत जास्त आहे तोपर्यंत अमेरिकेत उत्पादन करणं परवडणारं नाही आणि त्यामुळे ट्रम्प यांना डॉलरलाही थोडंसं त्याचं डिव्हॅल्युएशन करायचं आहे, घसरण त्याचे डॉलरचं मूल्य घटवायचं आहे. पण या जेव्हा गोष्टी जगात होतील तेव्हा त्याच्यातनं खूप मोठी उलथापालथ होणार आहे. असं नसतं की तुम्ही डोंगर उतरायला चारच पावलं जाऊन थांबू शकता. एकदा तुम्ही गडगडायला लागलात की तुम्ही पार खालपर्यंत जाता. आणि त्यामुळे ट्रम्प जे करतायत त्याच्यामुळे सगळ्या जगाच्या छातीत धस्स झालेलं आहे. आता याचे परिणाम किती मोठे आणि किती काळ टिकतात, भारताबाबत ट्रम्प काय भूमिका घेतात, कारण बऱ्यापैकी भारत आणि अमेरिका यांच्यात वाटाघाटी सुरू आहेत आणि त्याला यश मिळेल असं वाटतंय. पण उद्याचा दिवस हा महत्त्वाचा आहे. आणखीन एक महत्त्वाचा आहे, कारण मोदी सरकार याच सगळ्या परिस्थितीचा फायदा घेऊन वक्फचं बिल संसदेत आणणार आहे. त्यामुळे अमेरिकेतल्या गोंधळात आपला गोंधळ कोणाच्या लक्षातही येणार नाही, पण तोही विषय आपण उद्या घेणार आहोत. आणि त्यामुळे उद्या काय होतंय त्याच्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.